नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कच्च्या कैरीचं मस्त असं थंडगार पन्ह. त्यासाठी मी इथे चार कैऱ्या घेतलेल्या आहेत. उन्हाळा सुरू झालाय आणि सगळीकडे बाजारामध्ये कैऱ्या उपलब्ध आहेत, त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारच्या कच्च्या कैऱ्या वापरू शकता. त्यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये पाणी घ्यायचंय. या कच्च्या कैऱ्या आपल्याला छान व्यवस्थित अशा धुवून घ्यायच्या आहेत. त्याच्यावर लागलेली माती, छोटे खडे हे सगळं आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचंय. कैऱ्या धुताना बोटाने छान व्यवस्थित असं चोळून घ्यायचंय. वरती जे देठ असतं त्या तिथे चीक असतो, त्या चिकाला सगळ्यात जास्त माती आणि खडे चिटकलेले असतात, त्यामुळे बोटाने व्यवस्थित असं घासून किंवा रगडून आपल्याला ती माती आणि खडे काढून घ्यायचे आहेत. आणि जे आंब्यावर किंवा कच्च्या कैरीवर हे जे डाग असतात तो ती कैरी काही खराब वगैरे नसते. काय होतं माहिती आहे का, झाडांवरून जेव्हा कैऱ्या खाली पडतात त्या जोरात पडल्यामुळे त्याला खडे टोचले जातात किंवा माती लागली जाते, त्यामुळे ते असे डाग पडले जातात. बघा त्या चिकाला किती माती आणि खडे लागलेले होते, त्यामुळे व्यवस्थित अशा दोन पाण्याने आपल्याला ह्या कैऱ्या धुवून घ्यायच्या आहेत. मी दोन पाण्याने व्यवस्थित अशा कैऱ्या धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला चाकूने कैऱ्यांचे जे देठ आहेत वरचे ते काढून घ्यायचे आणि कैऱ्यांवर जे काळे काळे डाग आहेत ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे. मी चारही कैऱ्यांचे वरचे जे देठ आहेत ते काढून घेतेय. देठ काढताना थोडी काळजी घ्या, हाताला चाकू लागण्याची शक्यता असते, त्यामुळे व्यवस्थित असा चाकू पकडून हळूवारपणे हे देठ किंवा साली तुम्ही व्यवस्थित काढून घ्या. चारही कैऱ्यांचे वरचे देठ आणि थोड्याशा ज्या काळपट डाग होते ते काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला एक कुकरचं भांडं घ्यायचंय आणि या कैऱ्या त्या भांड्यामध्ये टा-, ठेवायच्या आहेत. आपल्याला या चारही कैऱ्या कुकरमध्ये वाफवून घ्यायच्या आहेत. आता कुकरमध्ये या कैऱ्या वाफवताना आपल्याला एक कुकर घ्यायचंय, त्यामुळे साधारण, अ, एका एक ग्लास पाणी घालायचंय. त्यानंतर कुकरच्या तळाशी जी कुकरमधली जाळी असते ती ठेवायची आहे आणि जर ती जाळी नसेल तुमच्याकडे तर काय करायचं, एक प्लेट घ्यायची कुकरच्या मापाची, आतमध्ये बसेल एवढी, ती प्लेट अशी आडवी आपल्याला कुकरमध्ये ठेवायची आहे, जेणेकरून काय होतं, आपण ज्या कैऱ्या ठेवणार आहे भांड्यामध्ये खालचं पाणी कैऱ्यांमध्ये जास्त येऊ नये म्हणून आपल्याला ही जाळी किंवा ही प्लेट ठेवायची आहे. त्यानंतर साधारण दहा मिनिटांसाठी मीडियम गॅसवर आपल्याला या कैऱ्या वाफवून घ्यायच्या आहेत, शिजवून घ्यायच्या आहेत. साधारण मीडियम गॅसवर तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे आपल्या कैऱ्या एकदम परफेक्ट अशा शिजल्या जातात. बघा तीन शिट्ट्या काढून घेतल्या ना आपल्या कैऱ्या बघा किती छान शिजल्या गेल्या आहेत. छान त्याला असा एक पिवळसर कलर आलेला आहे आणि जास्त गिळगिळीत पण झालेल्या नाहीयेत, एकदम परफेक्ट अशा शिजल्या गेल्या आहेत. या वाफवलेल्या कैऱ्या दहा मिनिटांसाठी गार करून घ्यायच्या. दहा मिनिटं झालीत आणि कैऱ्या सुद्धा छान गार झालेल्या आहेत. आपल्याला या कैऱ्यांची वरची साल काढून घ्यायची आहे. कैऱ्या छान वाफवल्यामुळे त्याच्यावरची जी साल आहे ती बघा किती पटकन निघते. साल काढताना त्या सालीसोबत गर पण थोडासा जातो, त्यामुळे आपल्याला चमच्याने त्या सालीवरचं गर पण व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आणि एक लक्षात ठेवायचं की असे कधी कधी कवळे आंबे निघतात, त्यामुळे त्याच्यातली जी कोय असते ती अगोदर काढून घ्यायची, नाहीतर आपल्याकडे ती बारीक करताना कोय सुद्धा बारीक होते आणि चव वेगळी लागते. त्यामुळे ती टीप लक्षात ठेवा की अगोदर गर काढताना जर कवळा कवळी कैरी असेल तर पहिल्यांदा ती कोय काढून घ्यायची. मी इथे सगळ्या कैऱ्यांचा गर काढून घेतेय. गर आपला काढून झालेला आहे. चमच्याने छान असा थोडासा असा बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा गर मी एका वाटीमध्ये काढून घेते. साधारण चार कैऱ्यांचा एक वाटी एवढा असा गर निघालेला आहे. जर जेवढा गर निघाला तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचंय. बघा जेवढी मोठी वाटी जेवढा गर घेतला तेवढीच एक वाटी मी गूळ घेतलेला आहे. पण जर इथे तुम्ही तोतापुरी कैरी वापरत असाल तर तुम्ही गूळ कमी पण घेऊ शकतात आणि हो, गुळाऐवजी साखरेचा सुद्धा वापर करू शकतात. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे जे गर आहे ते छान बारीक करून घ्यायचे. त्या गरासोबतच एक वाटी गूळ पण ॲड करायचा आहे. गूळ आपल्याला किसून किंवा चाकूने छान बारीक असा कट करून घ्यायचा आहे, त्यामुळे आपली जी प्युरी असते ती पण छान तयार होईल. आणि हो, जे आपलं पण आहे त्याचा पूर्णपणे कलर हा गुळावर डिपेंड असतो. बघा किती छान आपली अशी प्युरी तयार झालेली आहे, मस्त अशी.
क्रीमी क्रीमी एकदम वाटतोय ना आंब्याच्या रसासारखी छान आपली प्युरी अशी मस्त झालेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार वेलची ॲड करून घ्यायची. आता काही जण मिक्सरमध्ये बारीक करतानाच वेलची ॲड करतात, पण मी ती आपली जी प्युरी बारीक केल्यानंतर ॲड करते, म्हणजे आपल्याला जेव्हा तो ज्यूस पितो तेव्हा त्याची एक छान टेस्ट येते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या कैरीला पन्ह्याला पण एक छान टेस्ट येते. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचे. आता सगळी ही प्युरी आपल्याला एका चाळणीमध्ये व्यवस्थित गाळून घ्यायची आहे. म्हणजे काही लम्स राहिलेले असतील, काही गुठळ्या राहिल्या असतील गुळाच्या, त्या सुद्धा त्या चाळणीमध्ये गाळल्यामुळे बारीक होणार. एक मी बाऊल घेतलेला आणि त्यावर ही चाळणी ठेवतीये. तुमच्याकडे ही चाळणी नसेल तर तुम्ही काय करू शकता, आपली पीठ चाळायची जी गाळणी असते, चाळणी असते, त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा पल्प व्यवस्थित गाळून घेऊ शकतात. आता हा मी पल्प व्यवस्थित गाळून घेते. असा थोडा थोडा घेऊन तुम्ही गाळून घ्या एका खटी, कारण ही छोटी चाळणी असल्यामुळे एका खटीत आपण तेवढे गाळू नाही शकत, त्यामुळे थोडं करून असं चमच्याने व्यवस्थित असं गाळून घ्या. गाळणीच्या खाली सुद्धा असा पल्प लाग-, लागला जातो, त्यामुळे तो चमच्याने सुद्धा व्यवस्थित असा खालून काढून घ्यायचा आहे. उरलेलं जे प्युरी होती ती सुद्धा मी गाळून घेतेय. बघा इथे आपलं छान व्यवस्थित अशी प्युरी गाळून झालेली आहे आणि बघा किती मस्त असं दिसतंय आपल्याला, एकदम आंब्याचा रसासारखंच वाटतंय, कलर पण किती छान आलेला आहे त्याला. त्यानंतर आपल्याला हे साधारण हे जे पन्हं आहे ना ते साधारण पंधरा ते वीस दिवस आरामशीर टिकतं. फ्रीजमध्ये आपण अशा एका काची, एक काचेची बॉटल घ्यायची, ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि हा हे लक्षात ठेवा की त्या काचेच्या बॉटलमध्ये एक सुद्धा पाण्याचा थेंब नकोय. व्यवस्थित एका कॉटनच्या कपड्याने आतमधून सुद्धा ही काचेची बॉटल पुसून घ्यायची आणि या काचेच्या बॉटलमध्ये हा सगळा गर व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे. सगळा गर व्यवस्थित भरून घेतलेला आहे. आता झाकण लावून आपल्याला जर हा गर पंधरा ते वीस दिवस टिकवायचा असेल तर टाईट झाकण लावून हा ठेवून घ्यायचा आहे. आता कैरीचं पन्हं कसं बनवायचं हे बघा, इथे मी एक तांब्या पाणी घेतलेलं आहे, साधारण चार ग्लास बनवू शकतात एवढं हे पाणी आहे. त्यासाठी तुम्ही काय करायचं, आता ही आपण जी बरणी भरून ठेवली होती हिच्यातले साधारण सहा ते सात चमचे वापरायचे. आता इथे माझे ग्लास मोठे आहेत त्यामुळे हिच्यातलं अर्ध त्या अर्ध्यापेक्षा जास्त पाणी मी वापरणार आहे, त्यामुळे इथे मी साधारण या प्युरीचे सहा ते सात चमचे घेते. तुमचा जर तांब्या मोठा असेल तर तुम्ही याच्यापेक्षा दुप्पट चमचे घ्या आणि छान आणि हे लक्षात ठेवा की आपण जेव्हा ते प्युरीमध्ये ते चमच्याने जी प्युरी टाकतोय ती पाण्यामध्ये अगदी तो चमचा घालू नका, म्हणजे पाण्यात चमचा घालून परत ती प्युरी घ्यायची. त्यामुळे काय होईल, आपली ही प्युरी जास्त दिवस टिकणार नाही किंवा आपलं हे कैरीचं पण आहे ते जास्त दिवस टिकणार नाही. इथे सात चमचे माझे घातलेत मी. आता छान आपल्याला हे कैरीचं पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चमच्याने एक दोन वेळ छान असं ढवळून घ्यायचे. किंवा काय करायचं माहिती का, एक ग्लास घ्यायचा, असं जसं आपण लिंबू सरबत कसं बनवतो ग्लासमध्ये खालीवर असं पाणी टाकतो त्याच पद्धतीने हे कैरीचं पण तांब्याच्या तळाशी चिटकलेलं असतं, त्यामुळे असं ग्लासमध्ये खालीवर करून आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचे. इथे मी दोन काचेचे ग्लास घेतलेले आहेत, त्यामध्ये दोन दोन असे बर्फाचे तुकडे टाकून घ्यायचे. आपलं मस्त थंडगार असं कैरीचं पन्ह बनवण्यासाठी आपण बनवलेलं ते पन्ह ह्या ग्लासमध्ये टाकायचे. आणि तुम्हाला थंड पाहिजे असेल तर साधारण अर्धा एक तास मस्त फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि असं आपलं थंडगार असं कैरीचं पन्ह तयार आहे.